हा. मी सौ उषा सोपान मोरे पंडित मॅडम, गेली पंचवीस वर्ष मी राष्ट्रवादी शरद पवार गट जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते. दोन हजार एक दोन साली मी अप-, राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढवलेली होती. मागच्या निवडणुकीत मी अपक्ष अर्ज भरला, परंतु साहेबांच्या विनंतीला मान देऊन मी अपक्षाचा अर्ज काढून घेतला. पंचवीस वर्ष मी काम करतेय. शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक सर्व क्षेत्रात माझं काम आहे. माझं महिलांचं संघटन फार मोठं आहे. मी पक्षाकडे या वेळेला उमेदवारी मागितली होती. आठ दिवस मी उमेदवारी मागितली होती. माझ्या महिला शिष्टमंडळानं सुद्धा उमेदवारी मागितली होती, पण मला पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही. म्हणून नाईलाजास्तव आज मला अपक्ष हा पाच प्रभागातनं महिला सर्वसाधारण गटातून हा उमेदवारी अर्ज आज मी दाखल केलेला आहे. उमेदवारी न देण्यामागं पक्षाचं काहीतरी ध्येय धोरण असेल किंवा त्यांचं गटातटाचं किंवा इतर काही कारणं असतील, पण मी शेवटच्या क्षणापर्यंत साहेबांना विनंती अर्ज करत होते की मला तिकीट द्या, माझी कार्यक्षमता तुम्हाला माहीत आहे, मी double M A M Ed पस्तीस वर्ष मुख्याध्यापक म्हणून मी काम केलंय, साहेबांनाही परिचित आहे. माझी मुलगी एम डी रेडिओलॉजिस्ट आहे, मुलगा एम टेक I T आहे, माझं पूर्ण घराणं सुशिक्षित आहे. मग असं असताना सुद्धा मला उमेदवारी नाकारली. मग आमच्या स-, प्रभाग क्रमांक पाच मधल्या सर्व लोकांनी सांगितलं की मॅडम तुम्हाला जर उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही अपक्ष भरा, की पण मी पंचवीस वर्ष पक्षाशी एकनिष्ठ आहे आणि असं करणं माझ्या मनाला उचित वाटलं नाही.
दगाबाजी करून अपक्ष भरताय हे सांगा.
हा अपक्ष, हा गद्दारी करून मला दुसऱ्या पक्षाशी असं करायची इच्छा नव्हती, नाईलाजास्तव मला हा अपक्ष अर्ज भरावा लागतोय.
अर्ज ठेवणार
अर्ज शेवटपर्यंत ठेवणार, कुठल्याही परिस्थितीत मी अर्ज मागं काढून घेणार नाही.
एक प्रकारे तुम्ही बंडखोरी करत आहात.
बंडखोरी असं नाही, माझी इच्छा आणि माझ्या प्रभागातल्या महिलांची, मतदारांची इच्छा आहे की मॅडम सारखी व्यक्ती नगरपालिकेत आवाज उठवणारी जायला पाहिजे, नाहीतर नुसत्याच पुरुष जातात आणि त्यांच्या बायका घरातच बसतात. हे पंचवीस वर्ष मी इस्लामपुरात माझा जन्म झालाय, साठ वर्ष माझी इस्लामपुरात गेलीत. हे राजकारण मी असं बघतीये की कुठल्याही स्त्री, सामान्य स्त्रीला नगरपालिकेमध्ये एवढं बोलण्याचा अधिकार नाही. माझ्यासारखी स्पष्ट व्यक्ती नगरपालिकेत नको असेल म्हणून कदाचित असा निर्णय घेतला असेल, म्हणून आमच्या पक्षाने हा निर्णय घेतलेला आहे.
ईश्वरपूर झालंय आता.
ईश्वर आणि महिलांसाठी काम.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर नीता सोपान मोरे. माझ्या आईंची उमेदवारीचा आम्ही अर्ज भरायला आज इस्लामपूर नगरपालिकेत आलोय. तरी आता गेले अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे बरेच वर्ष जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आले. आमचा हेतू हा पहिला असा आहे, राजकारण असू दे, समाजकारण असू दे, की महिलांसाठी काहीतरी करणं, ग्राउंड लेवलवर ॲक्च्युअली काम करणं, आड आडी अडचणींना लोकांना सगळ्या प्रकारची मदत करणं हा हेतू आहे. राजकारण राजकारण करण्यापेक्षा समाजकारण हे आजपर्यंत माझ्या आईने केलेलं आहे आणि इथून पुढे आम्हाला तेच करायचं आहे, म्हणून आम्ही इथे उमेदवारी अर्ज भरत आहोत आणि राजकारणात सक्रिय आहोत. आमचा स्वतःचा असा कुठलाही याच्यात स्वार्थ कधीच नव्हता, कधीच नाही आणि कधीच नसणार आहे. आणि आजपर्यंत आम्ही अंबिका महिला पतसंस्थेची माझी आई चेअरमन राहिलेली आहे. गेले अनेक वर्ष बिना तारण कर्ज महिलांना दिलं गेलेलं आहे. कुठल्याही नेत्यातर्फे पोचलं जात नाही. ग्राउंड लेवलवर जी लोक काम करतात, ज्या महिला काम करतात, त्यांना अशी विनंती आहे की लोकांनी पण त्यांना पूर्ण पाठिंबा देऊन अशा लोकांना नगरपालिकेत निवडून द्यावं की ज्यांच्यातर्फे ज्यांच्यातर्फे लोकांना ग्राउंड लेवल सगळीकडे मदत होईल आणि सगळ्यांचा आवाज उठवला जाईल. एक कुठली तरी स्पष्ट भूमिका, प्रामाणिक भूमिका आणि विश्वासक अशी प्रतिमा नगरपालिकेत जाणे गरजेचं आहे.